परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा कामगार नेते विशाल बदरगे यांच्या मार्गदर्शनात कालच्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त सातपूर शहरात विविध ठिकाणी बॅनर, स्वागत कमान, झेंडे लावून शहर सजवण्यात आले होते. महाराष्ट्रातील कष्टकरी कामगार, संघटित असंघटित क्षेत्रातील कामगार, शेतमजूर, शेतकरी, घरेलू कामगार, महिला भगिनी यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या परिवर्तन कामगार सेनेचा पहिला वर्धापन दिन 1 एप्रिल रोजी कामगारांचं शहर अशी ओळख असलेल्या सातपूर शहरातील कामगार कल्याण भवनमधील सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण, अभिवादन तसेच दीपप्रज्वलन करून या सोहळ्याचा प्रारंभ झाला. सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. तर उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या हस्ते परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा कामगार नेते विशाल बदरगे यांचा भव्य गुलाब पुष्पहाराने भव्य सत्कार करण्यात आला. परिवर्तन कामगार सेनेच्या या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित प्रमुख मान्यवरांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. तर या कार्यक्रमाचे प्रमुख तथा परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष विशाल बदरगे यांनी संघटनेनं केलेल्या कार्याची माहिती दिली.
कामगारांना संघटित करण्याचं जे कार्य चाललेलं आहे ते फार मोलाचं आहे, कारण संघटित करण्याचं कार्य अतिशय कठीण, जे की महात्मा फुले, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांच्या माध्यमातून त्यांनी हेच कार्य केलं की जो बहुजन समाज आहे त्यामध्ये मराठा आहे, माळी, साळी, कोळी हे जे बहुजन आहेत त्यांना संघटित करण्याचं कार्य केलं आणि हे कार्य कठीण असल्यामुळे या कार्याला शुभेच्छा देण्यासाठी मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. म्हणून मला हे महत्त्वाचं वाटलं आणि या कार्यक्रमामध्ये महिलांची उपस्थिती बघून मला अत्यंत आनंद वाटतो. ठिकाणी मला न्यायाधीश म्हणून बोलावण्यात आलं का की समाजामध्ये न्यायाधीशाची एक किंमत आहे, पण मला एक कामगाराचा मुलगा म्हणून जर बोलावलं असतं तर मला आणखी आनंद झाला असता, कारण माझे आई वडील सुद्धा कामगारच होते. माझी आई आजही जिवंत आहे, माझी आई 90च्या वर आहे, परंतु बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांचं जेव्हा औरंगाबादला भाषण होतं त्यांनी विचार ऐकले, आणि विचार ऐकल्यानंतर त्यांची दृष्टी बदलली आणि त्यांच्या विचारात बदल झाल्यामुळे मी आज हा कोट घालून आपल्यासमोर भाषण देतो. हे कशाची किमया आहे? की विचाराची. आणि आपण सगळे विचार ऐकण्यासाठी एकत्र आला, ही मोठी मोलाची गोष्ट आहे जीवनात. साहेबांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या ठिकाणी बोलावून आपल्यासमोर बोलण्याची संधी दिली आणि आपले सुद्धा मी आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी आलात आणि हा कार्यक्रम जो आहे याची शोभा वाढवली. जय भारत.
तर अशा सगळ्या योजनांचा लाभ जो आहे तो या सगळ्या कामगार लोकांना मिळाला पाहिजे. त्यासाठी आपलं परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य हे काम करते. आज अजून समोर आपल्याला अजून चांगलं काम करायचं आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. मला खूप छान वाटतंय की सगळे माझे माता बंधू भगिनी सगळे आहेत, त्यांच्यासोबत लहान मुलं सुद्धा दिसत आहेत मला, तर त्यांना बघून माझा उत्साह अजून वाढलेला आहे. म्हणून एक विषय असा म्हणायचा होता विशाल दादा, कि जुल्मों के साए में लब खोलेगा कौन, कि जुल्मों के साए में लब खोलेगा कौन, और अगर हम चुप बैठे तो फिर बोलेगा कौन? अगर जुल्मों के साए में लब खोलेगा कौन, अगर हम चुप बैठे तो फिर बोलेगा कौन? आजच्या या परिस्थितीमध्ये आपल्याला बोलायला पाहिजे, आवाज उचलला पाहिजे, आपल्या वेदना, आपल्या समस्या आहेत लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि जेव्हा ते लोक आणि परिवर्तन कामगार सेना, परिवर्तन कामगार सेनेचं ते काम आहे की त्या लोकांपर्यंत पोहोचलं की त्या लोकांना त्या गोष्टीचा लाभ मिळेल.
पदाधिकारी आहेत, जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, राज्याचे पदाधिकारी आहेत आणि तुम्ही प्रत्येक गावामधून माता भगिनी, लहान लहान मुलं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या आजच्या या कार्यक्रमाचं जे काही खरं सक्सेस आहे ते तुम्हा सगळ्यांना जातं. परिवर्तन कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष विशालजी भदरगे साहेब यांच्यासोबत मला बहुजन समाज पार्टीमध्ये काम करण्याची संधी मिळाली. साहेबांनी त्या ठिकाणी काम केलं आणि ते कार्य सातत्याने पुढे चालत ठेवून आज कामगार परिवर्तन सेनेची त्यांनी स्थापना केलेली आहे. ज्या कामगार संघटना आहेत, विविध कामगार संघटना काम करत आहेत, परंतु असंघटित कामगारांसाठी, घरेलू कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी असं स्पष्टपणे आणि निर्भीडपणे काम करणारा एकमेव नेता म्हणजे भदरगे सर आहे.
लोकसभा आणि राज्यसभेमध्ये हे तीन कामगार कायदे मंजूर करण्यात आले. हे तिन्ही कामगार कायदे कामगारांच्या बाबतीत, कामगारांच्या हिताच्या बाबतीत अतिशय कुचकामी आहे. कामगारांना त्याचा कुठल्याही त्याचा फायदा नाही. आणि म्हणून परिवर्तन कामगार सेनेच्या वतीने आम्ही या तिन्ही कामगार कायद्यांचा विरोध करत आहोत. परिवर्तन कामगार सेनेचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून गेल्या वर्षभरापासून नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरात मोठ्या ताकदीने उभं राहत आहे. याही नंतर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आतापर्यंत परिवर्तन कामगार सेनेचे 35,000 सभासद आपल्या सगळ्यांच्या वतीने झालेले आहेत. याचं सगळं श्रेय मी आपणास देतो. जास्तीत जास्त कामगार बांधवांपर्यंत पोहोचून आपण जो त्यांना न्याय देण्याचं काम करत आहात, परिवर्तन कामगार सेना हे जरी कोण असलं तरी खरे कार्यकर्ते, खरे पदाधिकारी, खरे मालक तुम्ही आहात, कारण तुमच्या सगळ्यांच्या कष्टाने ही परिवर्तन कामगार सेना उभी राहिलेली आहे. मुसळगाव MIDC मध्ये काही प्रदूषणकारी उद्योग, त्या उद्योगांनी 1982 पासून प्रदूषणाचा कळस घातलेला होता आणि परिणामी सिन्नर तालुक्यामध्ये, जिथे आत्ताचे कृषी मंत्री आहेत, त्या सिन्नर तालुक्यामध्ये 300 एकर शेतजमीन नापीक झाली होती. सदर शेतकरी 1992 पासून सगळ्या विषयाच्या संदर्भात वेळोवेळी शासनाला, प्रशासनाला, मंत्री महोदयांना पत्रव्यवहार करत होते, पण कुणीही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. सदर विषय परिवर्तन कामगार सेनेने हातात घेतल्यानंतर महाराष्ट्र शासनाने एक समिती नेमली आणि त्यावेळी त्या समितीवर जवळपास 50 लाख रुपये गव्हर्नमेंटनी खर्च केला. तो फक्त परिवर्तनच्या सगळ्या कार्यकर्त्यांमुळे शक्य झाला. आपण नुसतं एवढ्यावर थांबलो नाही, तर ज्या ज्या शेतकऱ्याची शेतजमीन नापीक झाली त्या त्या प्रत्येक शेतकऱ्याला 1.5-1.5 कोटी रुपये मोबदला हा परिवर्तन कामगार सेनेच्या माध्यमातून आपण त्यांना मिळवून दिला. निश्चितच हे सगळं यश हे आपल्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीने, कष्टाने मिळालेलं आहे. आमचे सगळे कार्यकर्ते दिवस रात्र आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये काम करत आहेत, आपल्या सगळ्यांसाठी काम करत आहेत. निश्चितच एक ना एक दिवस हा कामगारांसाठी, मोदी साहेब म्हणायचे की अच्छे दिन आएंगे, आम्ही म्हणतोय की हम अच्छे दिन लाएंगे. आणि निश्चितच आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी एक शब्द देतो की साहेबांनी सांगितलं की चांगले लोक विधानसभा लोकसभेमध्ये गेले पाहिजे, त्या शासनामध्ये गेले पाहिजे, ते तुमच्यातले लोक गेले पाहिजे. ही जी टीम तुम्ही मागे बसलेली सगळी बघताय, हे निश्चित येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर तुम्हाला व्यवस्थित तुमच्यासाठी काम करताना दिसेल. एवढं सगळं असताना आता घोडके साहेबांनी सांगितलं, सरकारने आता राष्ट्रीय जनसुरक्षा अधिनियम, राष्ट्रीय जनसुरक्षा अधिनियम नावाचं एक बिल आहे. त्या बिलाच्या माध्यमातून कुठलीही संघटना, कुठलाही सामाजिक कार्यकर्ता हा शासनाच्या विरोधात बोलू शकत नाही. म्हणजे शासनाने, सरकारने काहीही करायचं.
आम्ही कुणीच काही बोलायचं नाही, असा तो अध्यादेश सरकारने काढलेला आहे आणि त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेण्याची 3 तारीख, 3 एप्रिल ही लास्ट आहे. परिवर्तन कामगार सेनेच्या माध्यमातून आम्ही त्या बिलाला, त्या अध्यादेशाला 3 तारखेपर्यंत सर्व जिल्ह्यात आम्ही विरोध करणार आहोत. हे असे अध्यादेश आणून आमच्यासारख्या संघटनांचा, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचं काम करताय. पण मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शासनाला सांगू इच्छितो, सरकारला सांगू इच्छितो, तुम्ही कितीही आवाज दाबण्याचं काम केलं तरी आम्ही सर्वसामान्यांसाठी आवाज उठवण्याचं काम हे दिवस रात्र करू. हे शब्द मी तुम्हाला देतो. निश्चितच आपण सगळे आला, मार्गदर्शन ऐकलं. पुढचा कार्यक्रम 1 मे कामगार दिनाचा असून आपल्या सगळ्यांना जर आमंत्रण दिलं जाईल आणि परिवर्तन कामगार सेनेच्या पहिल्या वर्धापन दिनाला आपण सगळ्यांनी जी उपस्थिती दर्शवली, या परिवर्तन कामगार सेनेच्या वर्धापन दिनासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, आणि आमचे महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष कौस्तुभजी राणे साहेब ते कालपासून येऊन बसले. आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष श्रीमती वैशालीताई सोनवणे, तसेच जिल्हा महासचिव माधवजी यशवंते साहेब, जिल्हा उपाध्यक्ष देवाजी शेळके तथा जिल्हा उपाध्यक्ष मनोजदादा जगताप, जिल्हा सचिव दिलीपराव वाघ, चांदवड तालुका अध्यक्ष अशोक भाऊ कापडणे, बागलाण तालुका अध्यक्ष बाळासाहेब खरे, नांदगाव तालुका अध्यक्ष महिला आघाडीच्या आमच्या कविताताई पाटील, नांदगावच्या आपलं चांदवडच्या महिला अध्यक्ष उषाताई सोनवणे, वैद्यकीय कक्ष आघाडीच्या उत्तर महाराष्ट्राच्या प्रमुख आणि त्या गेल्या 3-4 तासापासून सारखं तुम्हाला प्रबोधन करताय अशा आमच्या काजलताई बाविस्कर या आणि आपले सर्व साथीदार, आपण निश्चित मोठ्या पद्धतीनं हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आमचे संघटनेचे पदाधिकारी श्री बाळासाहेब भालेराव, बाबासाहेब गवळी, त्यानंतर बाळासाहेब शिंदे, बरेचसे कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतक आणि समर्थक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. निश्चित सर्व कमिटीचे ज्यांनी ज्यांनी अक्षरशः रात्री 2 वाजेपर्यंत आमच्या काही तरुण कार्यकर्त्यांनी झेंडे लावायचं काम केले संघटनेचे, ते आमचे भारत भाऊ साळवे आणि विष्णू मोरे. हा जो प्रवाह आहे तरुणांचा, जो कामगार संघटनेबरोबरच आपल्या सगळ्यांना न्याय.
पुढे येत आहे. निश्चित सर्व तरुण वर्गाचं अभिनंदन. या ठिकाणी माझं लांबलेलं मार्गदर्शन थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या वर्धापन सोहळ्याचे प्रमुख माजी न्यायाधीश BN वाघ, औद्योगिक सुरक्षा व आरोग्य माजी सहसंचालक अशोक डोंगरे, कामगार कल्याण विभाग निरीक्षक अजय निकम, महिंद्रा अँड महिंद्रा एम्प्लॉईज युनियनचे जनरल सेक्रेटरी संजय घोडगे, जगदंबा रोडलाईन्सचे संचालक अशोक तांबे, मधुलक्ष्मी बिल्डर अँड डेव्हलपर्सचे संचालक सोमनाथ रसाळ व तुषार हजारे, परिवर्तन कामगार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष तथा विदर्भाचे प्रभारी कौस्तुभ राणे, नाशिक जिल्हा अध्यक्षा वैशाली सोनवणे, जिल्हा महासचिव माधव यशवंते, जिल्हा उपाध्यक्ष मेजर देवाजी शेळके, जिल्हा सचिव दिलीपराव वाघ, जिल्हा शहर उपाध्यक्ष मनोज जगताप, चांदवड तालुका अध्यक्ष अशोक कापडणे, नांदगाव तालुका अध्यक्ष कविताताई पाटील, चांदवड महिला अध्यक्ष उषाताई सोनवणे, मनमाड शहर अध्यक्ष शीतल शेळके, धुळे प्रभारी प्रसाद सोनवणे, बागलाण तालुका अध्यक्ष बाळासाहेब खरे, भगवान गांगुर्डे, बाळासाहेब भालेराव, भारत साळवे, बाळासाहेब गवई, प्रदीप शिंदे, रवी खरात, विष्णू मोरे, सुरेश साळवे, अनिल प्रधान, गौतम कापुरे, वाल्मिक गणवाले, हनुमंत पटेल, सुरेश सद आदींसह राज्यभरातील विविध जिल्ह्यातील असंख्य पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्ताने सामाजिक बांधिलकी जपत नाशिकच्या समता ब्लड बँक यांच्या सहकार्याने परिवर्तन कामगार सेनेच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचं यशस्वी असं सूत्रसंचलन काजल बाविस्कर यांनी करीत सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप झाला, तर या सोहळ्यानिमित्त सर्वांनी सुग्रास भोजनाचा आस्वादही घेतला.